Vidyabharati English medium school Digras, वर्ग एक ते दहा साठी प्रवेश सुरू. एनईपी दोन हजार वीस नुसार परिपूर्ण अभ्यासक्रम, एनसीईआरटी रचनाबद्ध. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंत शाळेतच कोचिंग क्लासेसची सुविधा. आर्णी, मानोरा व दारव्हा येथील विद्यार्थ्यांसाठी माफक शुल्कात बस सुविधा उपलब्ध. सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता आजच वर्ग एक ते दहा करिता प्रवेश घ्या. संपर्क विद्याभारती इंग्लिश मीडियम स्कूल, साई लीला नगरी, नवीन बसस्थानक, Digras. मोबाईल नंबर हेमंत दुबे त्र्याहत्तर पंच्याऐंशी पासष्ट बासष्ट तेहतीस, नितीन राऊत अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी अठ्याहत्तर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. स्वतः मरणाला सामोरे गेले परंतु दोघांना जीवदान दिले. दातृत्व कशाला म्हणतात त्याचे मूर्तिमंत उदाहरण घडले ते Digras तालुक्यातील वसंतनगर येथील बादल रमेश चव्हाण यांचे. यवतमाळ जिल्ह्यातील Digras तालुक्यातील वसंतनगर येथील सत्तावीस वर्षीय बादल रमेश चव्हाण हे कामानिमित्त जात असताना बादलला विठोली येथे समोरून येणाऱ्या दुचाकीची जबर धडक बसली. त्यामध्ये बादलच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. आधी यवतमाळ व तेथून आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी येथे बादलला उपचाराकरिता नेण्यात आले, परंतु पाच दिवस उलटले तरी सुद्धा उपचाराला प्रतिसाद मिळत नव्हता. डॉक्टरांच्या साहाय्याने बादलला नागपूर येथे नेण्यात आले. तेथे डॉक्टरांनी ब्रेन डेड झाल्याचे घोषित केले. परिवाराला अवयवदानाची शिफारस केल्यानंतर लागलीच परिवाराने होकार दिला. बादलचे एक मूत्रपिंड नागपूर येथील महिलेला प्रत्यारोपण करण्यात आले, तर चेन्नई येथील दुसऱ्या रुग्णाला दुसरे मूत्रपिंड दान करण्यात आले. बादल चव्हाण हा युवक जरी इहलोक सोडून गेला असेल, मात्र त्याच्या परिवाराने अवयव दान करण्यास परवानगी दिल्याने बादलच्या रूपात दोघांना जीवदान मिळाले हे तेवढेच खरे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.